जय शिवराय, जय भीम, जय संविधान. कसे आहात? मी आशा करतो सगळे चांगले असताल. माझा जी पाहतात माझी यूट्यूब फॅमिली. तर चला, माझा विषय आहे, कारण मी मागलचा जी व्हिडिओ टाकला होता की मटाणा या गावचा बुद्धविहार या ठिकाणचा, मला ते राहवलं नाही की खरोखरच विचार करायची गोष्ट आहे. जे ज्यांना चालता येत नाही, बोलता येत नाही, ऐकायला येत नाही, तर त्यांनी विहाराच्या पुढलं गवत काढलं आणि ते मी व्हिडिओ टाकला. तरी मी अनेक व्हिडिओ टाकले होते, परंतु तो टाकला तर काही जणांनी बघितला. जे ज्यांनी बघितला, लाईक केलं व सबस्क्राईब केलं अनेकांनी, यांचे मनापासून मी आभार मानतो व खरोखरच मनापासून धन्यवाद. तर माझे गरिबाचे असेच व्हिडिओ असतात, कारण अशी वेळ कोणावर येऊ नये, वैऱ्यावर सुद्धा येऊ नये अशी वेळ. वैरी आपला दुश्मन जरी असला, अरे हात पाय डोळे आहेत, हीच खरी मोठी प्रॉपर्टी आहे, हेच बुद्धांची शिकवण आहे. अरे अरे बा, एकाने गौतम बुद्धाला विचारलं, हे तथागत, हे भगवंता, सगळ्यात मोठी प्रॉपर्टी माणसाची श्रीमंती व प्रॉपर्टी कोणती आहे? तर अशाला भगवान गौतम बुद्धाने उत्तर दिलं, हे सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे शरीर आहे, शरीर. हे शरीर जर माणसाचे डोळे दिसत नसेल, ऐकायला येत नसेल, बोलता येत नसेल, हात पाय असून काम करत नसेल, अरे माणूस असून काय कामाचं, मेल्यालं परवडलं. तर खरोखरच जे आंधळे पांगळे असतात ते बोलण्याचा प्रयत्न करतात, ते मनातून कोणतंही काम करतात. आज त्यांना खरोखरच ते अनेकाला बोलण्याचं काम करतात. अरे मैत्री करा, ज्याला चालता बोलता येत नाही, जे आंधळे पांगळे खुळे, जी वयोवृद्धक असतात, पक्षुप्राणी असतात, यांच्यावर त्यांना दोन गोष्टी बोला, प्रेमानं जवळ करा. आज त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, हसू असतं, त्यांना समाधान वाटतं, आपल्यालाही समाधान वाटतं. हेच बुद्धा. तो माणूस वैरी जरी असला पण सुखात असावा, त्याला त्याचं शरीर त्याला काम करावं लागेल. बांधवानो, या व्हिडिओच्या माध्यमातून असेल, आपली आई असो, आपले भाऊ असो, आपली बहीण असो, आपलं समाजातलं कोणी असेल, कारण खरोखरच ज्याला चालता बोलता येत नाही, ज्याला खरोखरच काम करता म्हणजे येत नसेल, तर मग ते आज त्यांना हातानं जेवायचं सुद्धा कठीण आहे, कुठं बाथरूमला जायचं म्हणजे सुद्धा कठीण आहे. तर अशांना जेवण्यासाठी त्यांना सपोर्ट करा, त्यांना मदत करा. आपले मदत म्हणजे त्यांना धरून नेणं, मग ते लहान लेकरं असतील, मोठे असतील. अरे खरा देव पण यातच आहे, खरा देव पण यातच आहे. अरे माणसामधलाच माणूस पण खरा देव शोधा. दगडा धोंड्यात देव नाही तर माणसात देव आहे. अरे एकमेकाची एकमेकाला भावना वळखा, एकमेक एकमेकाला जाण ठेवा, त्याचं फळ आज ना उद्या आहे. हे मात्र 101% खरं आहे. म्हणून आणि जी दोन भाऊ होते की सख्खे भाऊ होते, कारण त्यांच्या बहिणीच्या घरी आले होते त्यांनी 2-3 महिने झाले त्यांची आई वारली होती. त्यांचा एक भाऊही अपंग होता आणि आई वडील पण नव्हते. पण आज त्यांना सांगितलं की गवत काढा, तर एवढं गवत काढलं, 2-3 दिवस लागलं, त्यांना धरता सुद्धा येत नव्हतं. आज मला कमाल वाटली, मला आश्चर्य वाटलं. आणि खरोखरच बुद्धाचरणी मी प्रार्थना करतो, जी आंधळे पांगळे असतात, आज जे माणसं ज्याला खरोखरच आज त्यांना मला राहवलं नाही हा व्हिडिओ टाकताना, खूप असं हे झालं, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. कारण त्यांना बोलता सुद्धा येत नव्हतं, पण आज ते हसत होते, तोंडावर माशा बसत होत्या, पण त्यांना गवतही काढता येत नव्हतं. पण त्यांनी तसंच गवत काढलं, गवत काढलं आणि एवढी साफसफाई केली. खरोखरच आज आणि जे खरोखरच ते केलं म्हणजे व्यायाम होतो, माणसाला आनंद वाटतो, दिवस निघून जातो. तर असंच त्यांच्या मागं दिवस चांगला जावा, आनंदी त्यांना जीवन मिळावं. जे आंधळे पांगळे खोळे असतील, हेच आपण बुद्धाचरणी प्रार्थना. निसर्ग असो, अरे खरा माणसात देव आहे, दगडा धोंड्यात देव नाही. देव पण कशात आहे? या झाडात आहे, या पक्षी प्राण्यात आहे, या पाण्यात आहे, या माणसात आहे, माणसाच्या कर्तृत्वात आहे. हेच बुद्धांची शिकवण आहे, हाच बुद्धांचा सिद्धांत आहे, हाच विचार संतांचे आहेत. म्हणून बुद्धांचे विचार सुद्धा संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, अरे पक्षी प्राण्याला त्यांची जाण ठेवा. म्हणून मला सांगायचं आहे, हा व्हिडिओ मी टाकला होता आणि टाकत राहणार आहे. आमचे व्हिडिओ साधे सिंपल असतात. आणि खरोखरच मित्रांनो, कोणी असो, आंधळं पांगळं खुळं कुठलंही कोणी असू द्या, त्याला दोन गोष्टी प्रेमानं बोला. आपल्याला लाखानं संपत्ती द्यायची असं नाही, त्यांना त्यांना पैसे द्यायचं नाही, फक्त तुम्ही त्यांच्या पाठीवरून हात फिरवा, दोन गोष्टी बोला, त्यांना पाणी द्या. अरे एखादा माणूस जरी रस्त्यानं असेल जरूर त्याला मदत करा, पण चांगल्याला करू नका. ज्याला हातपाय आहेत त्याला करू नका, पण एखाद्यानं रुपयातलं चाराने जे आंधळं पांगळं जे वयोवृद्धक आहे त्यांना द्या. अरे त्यांना दोन घास जीव घाला, काय त्यांना प्रेम द्या. हेच खरे हेच जीवनात येतं, दुसरं काय येणार नाही. तुम्हाला संघ काय येणार नाही, मेलं तर इथंच गेलं, अंगचा कपडा सुद्धा येणार नाही. फक्त चांगलं किंवा वाईट, जसं कर्म तसं फळ. जे कर्म कराल त्याचं फळ आहे. आपला वेळ, आपला पैसा, आपलं आयुष्य जर चांगल्या कामी गेलं तर आपोआप फळ येतं आणि ते पुढच्या पिढीला आपल्याला चाखायला मिळतं आणि त्यातला आनंद वेगळा असतो. तर अशीच जाण ठेवा, असेच विचार हे सांगत आहे मी. एक व्हा, एक चला. माणसाचा जन्म एकदाच आहे, हा जन्म पुन्हा नाही, गेलेली वेळ पुन्हा येऊ शकत नाही. कारण ही गेलेली वेळ पुन्हा येऊ शकत नाही, आजचा दिवस उद्या येणार नाही. भगवान गौतम बुद्ध म्हणतात, अरे माणसाला माणसाची जाण ठेवा. माणूस पैसा देऊन घेऊन कोणी कुणाला चालवत नाही, फक्त ह्या मुखानं दोन ह्या तोंडानं चांगलं गोड बोला. एखाद्यानं रागावला, एखाद्यानं वाईट बोलला तर आपण समजून घ्या. एखाद्याची चूक झाली तर त्यानं बार बार आपल्याला टोमणं देत असेल, काही म्हणत असेल तर त्याला आपण माफ करा. अरे जो वाईट मार्गाला लागून त्याला माफ, तो क्षमा मागतो, तो क्षमा मागणारा मोठा का त्याला माफ करणारा मोठा? तर तो माफ झाली गेल्या गोष्टी विसरून जा आणि वैरी जरी असला तर त्याला मागं टाकून क्षमा मागितली आणि माफ केला, तो माफ करणारा मोठा असतो. एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण माझे व्हिडिओ जे आहे साधे सोपे आणि मी ज्याला मला जे बुद्धांचे विचार सुचले मी सांगत आहे. मी प्रबोधन करत असतो, मी गावोगावी जाऊन हा विचार सांगत असतो. मला जिथला परिसर, मला जिथलं बुद्ध विहार, जिथलं लोकेशन मला बरं वाटलं ते मी टाकत असतो. अनेकाशी संपर्क साधणं, अनेक तर हा असे माझे व्हिडिओ. आज आपले लेकरं ही सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. तुम्ही किती पैसा कमवला, किती पैसा माड्या बांधल्या, लेकरांसाठी किती प्रॉपर्टी कमवली, याच्यापेक्षा लेकरांना संस्कार काय दिले, लेकरांना वळण काय लावलं, लेकरांना संस्कार दे चाल, त्यांना लहानपणीच त्यांच्यावर वळण लाव चाल, तर लेकरं आईबापाला सांभाळतील, संसार चांगला करतील. मोठं झालं तर त्यांना जीवन कसं जगावं हे शिकवण ज्या बाबासाहेब गौतम बुद्ध, शिवाजी महाराज, आणि संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, संत कबीर, अरे यांचं ज्ञान घ्या. ज्ञान हे काय असं ऐकावं आणि त्यांचे विचार असं काय बंधनात ठेवलं नाही त्यांनी. पण जर ज्ञान घेतलो, जेवण केलं तर आपल्याला ताकद मिळते, ऊर्जा. तसं ज्ञान घेईल तर त्याला जीवन कळतं, कोणत्या गोष्टीमध्ये कमी करत नाही, त्यांना सुख देतो. पण त्यांना कधी दुःख माहिती नाही, त्यांना ऊन, वारा, पाऊस काय माहिती नाही, की त्यांना काय झळ असते माहिती नाही. ज्यावेळेस मोठे होतात, ज्यावेळेस त्यांना वेळ येते, मोठं झालं, लेकरं शिकले, नोकरीला लागले, तर मग त्यांना दुःखच माहिती नाही, त्यांना काम करून माहिती नाही, पुन्हा त्यांना तकलीफ होते. आणि हा निसर्ग, हा माणसाचा नियमच आहे. ज्याला झळ, ज्याला संस्कार नाही, ज्याला लाडानं येडं केलं, ते माणसं मग पुन्हा आईबापाला किंवा भाऊबंदाला ओळखत नाही, तर आपल्या पत्नीला, आपल्या जवळच्या माणसाला ओळखत नाही, धोका देतात. म्हणून वळण लावा, कुणी असो, कुणाला संस्कार द्यावे. हेच बुद्धांचे शिकवण आहे, हाच बुद्धांचा हां, जे माझ्या यूट्यूब फॅमिली असेल, मला यूट्यूबवर जे पाहतात, माझ्या घरातले असल्यासारखे आहात तुम्ही. भावानो, माझ्या बहिणीनो, माझ्या जे समाजातले असतील, माझे असे साधे सिंपल व्हिडिओ असतात. जर याच्यातून काही चुकलं हुकलं तर आपली क्षमा असो, आपला मुलगा समजून क्षमा, मला माफ करा. आणि सोशल मीडिया असेल, यूट्यूब असेल, मला मी माझे जे काय खरं आहे ते मी विचार मांडत आहे. आणि इथून पुढं जे मी मनोरंजन आणि कॉमेडी याच्यातून हे व्हिडिओ टाकणार आहे, तर बघायला बघा आणि नक्की बघा. आणि कोणी जर नवीन असाल तर बघत असाल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलात तर आमचे व्हिडिओ येत राहतील. तुमची आमची भेट झाली, आपण चहा पाणी करतो, आज कायमची ओळख ठेवतो, म्हणजे सबस्क्राईब केलं तर ही कायमची ओळख झाली. आणि लाईक करा, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण भावानो, माझ्या बहिणीनो, एवढी कळकळीची विनंती आहे. तर आनंदी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. मन मारून नाही तर मन भरून जीवन जगा, आनंदानं राहा. कुणी कुणाला वाईट बोलू नका, कुणी कुणाला वाईट वैरी जरी असेल तर विचार करू नका. आपलं काम करत राहा. आलेला दिवस चांगला काढत चाला. काय माहिती नाही उद्या काय होईल, कोणी कुणाला सांगू शकलं नाही. पण असंच आनंदी, स्वस्त, मस्त राहा. चला, जय शिवराय, जय संत, जय भीम, जय संविधान. चला.